जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मिठासारखी रुचकर व्यक्ती एक तरी नक्कीच असते. ती व्यक्ती जर आपल्या आयुष्यातून गेली तर आपल्या आयुष्याला काही अर्थ राहत नाही, आपल्या जीवनात कुठल्याही प्रकारची चव राहत नाही. आता मिठासारखी उपमा ऐकून तुम्ही बोलाल, काहीतरी उपमा देते, मिठासारखी उपमा देतेस. तुम्हाला वाटेल हे काहीतरी सांगते. तुम्हाला जर असं वाटत असेल तर मी आज एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका, म्हणजे तुम्हाला मिठाचं आणि मिठासारख्या व्यक्तीचं महत्व समजेल. पण त्या अगोदर माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. एकदा श्रीकृष्ण आपल्या दोन पत्नी सत्यभामा आणि रुक्मिणीशी गप्पा मारत बसले होते. गप्पा मारत असताना सत्यभामाने श्रीकृष्णाला विचारलं की मी तुम्हाला कशासारखी प्रिय आहे? त्यावेळी श्रीकृष्ण बोलले की तू मला श्रीखंडासारखी प्रिय आहेस. मग रुक्मिणीने सुद्धा हाच प्रश्न केला की मी तुम्हाला कशासारखी प्रिय आहे? त्यावेळी श्रीकृष्ण रुक्मिणीला बोलला की तू मला मिठासारखी प्रिय आहेस. आपण आपल्या पतीला श्रीखंडासारखं प्रिय आहे हे ऐकून सत्यभामा खूप खुश झाली आणि आपण आपल्या पतीला मिठासारखं प्रिय आहे हे ऐकून रुक्मिणीला खूप राग येतो आणि ती पाय आपटत आपटत आपल्या महालात निघून जाते. आपल्या प्रिय पत्नीला रागात गेलेलं बघून श्रीकृष्ण त्या दिवशी आचार्याला सगळं जेवण आळणी बनवायला सांगतो आणि गोडामध्ये श्रीखंड ठेवायला सांगतो आणि आचार्याला सांगतो, कोणी विचारलं मीठ का नाही टाकलं तर त्यांना सांग मीठ संपलं होतं. श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे आचार्याने सगळं जेवण आळणी बनवलं. मग नेहमीप्रमाणे श्रीकृष्ण जेवण करायला आला आणि कुठलीही तक्रार न करता पोट भरून जेवून निघून गेला. त्याच्यानंतर सत्यभामा आणि रुक्मिणी जेवायला आले. जेवायला बसताच पहिला घास वरण भाताचा उचलला. घास तोंडात घालताच तो घास आळणी लागला. मग त्याने भाजी आणि आमटी सुद्धा चाकून बघितली, तिची सुद्धा तीच बोंब. रुक्मिणी आधीच चिडलेली होती. मग ती आचार्याला ओरडून बोलली, तुझं जेवण बनवताना लक्ष कुठं होतं? सगळा स्वयंपाक आळणी केलायस. त्यावेळी आचार्य बोलला, मीठ संपलं होतं म्हणून मी जेवणात मीठ घालू शकलो नाही. तसंच गोडामध्ये श्रीखंड होतच म्हणून मला वाटलं मीठ नसेल तरी चालेल. त्यावेळी रुक्मिणी बोलली, बाकीचा स्वयंपाक चांगला असला की श्रीखंडानं काही अडत नाही.
आणि ताटात वाढून घेतलेलं जेवण तिनं कसं बसं संपवलं आणि ती अर्धा पोट उठून आपल्या महालात निघून गेली. रुक्मिणीला महालात गेलेलं बघून श्रीकृष्ण तिथं गेला आणि मुद्दाम रुक्मिणीला बोलला, तू आज जेवण लवकर आवरलं, मला वाटलं श्रीखंड होतं म्हणून तू आरामात जेवण करशील. त्यावेळी रुक्मिणी रागाने बोलली, श्रीखंडाचं कौतुक तुम्हाला, बाकीचं जेवण चांगलं असलं की श्रीखंड नसलं तरी चालतंय, पण आचार्याने आज सगळं जेवण आळणी बनवलंय, एकाही पदार्थात मीठ नाही. त्याला विचारलं मीठ का नाही घातलं तर तो सांगतोय मीठ संपलंय. मग आळणी जेवणानं कसं पोट भरणार? पदार्थात जर मीठ नसेल तर जेवणाला चव असेल का? आणि तशा जेवणाने कसं पोट भरणार? त्यावेळी श्रीकृष्ण बोलला, मी मगाशी तुला बोललो की तू मला मिठासारखी आहेस, तेव्हा तुला राग आला, पण तू जर माझ्या आयुष्यात नसशील तर माझ्या जीवनात चव नाही, माझ्या जगण्यात अर्थ नाही. मग तिला आपल्या पतीच्या बोलण्याची खोची कळली आणि ती आनंदाने खुलून गेली. मग तुमच्या आयुष्यातही मिठासारखं असं कोणी जर रुचकर असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा.